MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. राज्याचे मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी खासदार उदयनराजे भोसले यांची साताऱ्यातील त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली आणि मंत्रिपद मिळाल्यानंतर ते प्रथमच उदयनराजे यांच्या भेटीला पोहोचले. यावेळी उदयनराजेंनी त्यांचा छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती देऊन सन्मान केला. मकरंद पाटील यांनी त्यांचे आभार मानले. त्याचप्रमाणे प्रतिक्रिया देताना शरद पवार हे देशातले राजकारणातील सिनियर असल्यामुळे त्यांनी यापुढे युवा पिढीला मार्गदर्शन करण्याचा सल्लाही दिला. मकरंद पाटील हे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते आहेत. राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर मकरंद पाटील हे साताऱ्यातील वाई मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले आहेत. त्यानंतर त्यांच्यावर कॅबिनेट मंत्रिपदाची जबाबदारीही देण्यात आली. उदयनराजेंनी मकरंद पाटलांच्या भेटीनंतर प्रतिक्रिया देताना म्हटलं आहे की, जलमंदिर हे मकरंद आबांचे घर आहे. मला ते भेटायला आले, खूप आनंद झाला. सर्व मतदार म्हणजेच कुटुंब अशा पद्धतीने मकरंद पाटील हे कार्यरत आहेत. विधानसभा निवडणुकीमध्ये शरद पवार उमेदवाराला पाडा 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 हे वक्तव्य करतील ही मला अपेक्षा नव्हती. शरद पवारांनी मागे जे साम्राज्य उभे केले होते त्यांच्या पाठीशी मकरंद पाटील यांचे वडील लक्ष्मण पाटील होते. त्यामुळे मकरंद पाटलांनी काही काम केलं नसतं तर मान्य होतं. पुढे त्यांनी म्हटलं की शरद पवार हे राजकारणात महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरातील सिनियर आहेत. त्यांनी आता तरुण पिढीला मार्गदर्शन करण्याचं काम करायला हवं. शरद पवार हे पितृतुल्य आहेत. त्यांनी आता यापुढील पिढीला प्रोत्साहन देण्याचं काम केलं पाहिजे. हे कारण आता जनतेला अपेक्षित आहे. मकरंद पाटील यांच्या रूपाने न्याय मिळाला, मला खूप आनंद झाला, असे उदयनराजे यांनी म्हटलं आहे.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.